नमस्कार मित्रांनो, माझ्या क्लिनिकमध्ये 10पैकी 8 पेशंट ही पहिली कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, माझं इंद्रिय खूप लहान आहे, किंवा जर वयस्कर माणसं काही असतील, वयस्कर पेशंट असतील तर ते म्हणतात की माझं इंद्रिय पूर्वी चांगलं होतं पण आता थोडं सुकडलेलं आहे. ही खूप कॉमन समस्या माझ्या क्लिनिकमध्ये मला आढळून आली आणि मला कुठेतरी वाटलं की याच्यावर आपण एक व्हिडिओ तयार करायला पाहिजे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून तुमच्यासमोर मी सायंटिफिक माहिती संकलन करून तुमच्यासमोर प्रामाणिकपणे ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत राहतो. मित्रांनो, लहान लिंग ही खूप कॉमन समस्या झालेली आहे, कारण की पूर्वीच्या काळामध्ये जे स्त्रिया होत्या पुरुषांच्या इंद्रियाविषयी खुल्ली चर्चा करताना आढळून येत नव्हते, जे काही असेल ते ॲक्सेप्ट करायचे. पण आजकालचे एज्युकेशनमुळं आजकालच्या मुली आहे ताबडतोब माझ्याकडे काही पेशंट येतात की पहिल्याच दिवशी हनुमूनच्या रात्री सांगून देतात की बा तुझं लिंग खूप लहान आहे, तर त्याला इतका मानसिक परिणाम, इतका मानसिक धक्का बसतो, तर त्याच्यामुळं त्याचं पुढचं लैंगिक आयुष्य खूप धोक्यात येऊन जातं मित्रांनो. तर मित्रांनो, लग्नापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, जे आपल्या हातामध्ये शक्य आहे ते आपण केव्हाही करूनच घ्यायला पाहिजे. जसं की माझ्या क्लिनिकमध्ये इंद्रियवाढीसाठी व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे. हे जर डिव्हाइस तुम्ही लग्नाच्या अगोदर 6 महिने जर रेग्युलर 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर तुमच्या इंद्रियासाठी वापर केला आणि याच्याबरोबर अल्फाजेन ऑइल या ऑइलने मसाज जर केली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी, तर तुमचं आकुंचन पावलेलं जर इंद्रिय असेल किंवा हार्मोनल डिफिशियन्सीमुळं तुमचं इंद्रिय लहान असेल किंवा सायकोलॉजिकल कारणाने तुमचं इंद्रिय जर लहान वाटत असेल किंवा इतर लोकांशी कम्पेअर करून तुम्हाला जर इंद्रिय लहान वाटत असेल तर डेफिनेटली तुम्हाला हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस तुम्हाला मदत करेल आणि चांगलं चांगलं इंद्रिय तुमचं वाढू शकतं, 30% वाढू शकतं. आणि विवाह झाल्यानंतर जेव्हा तुम्ही माझ्याकडं एकदम 5-6 दिवसामध्ये येता ते इथं चुकीचं आहे, कारण की लग्नाच्या अगोदर ज्याप्रमाणे आपण कुंडलीला महत्त्व देतो त्याचप्रमाणे आपण आपल्या लिंगाच्या साईजला, हायजीनला, लैंगिक आयुष्याला महत्त्व दिलं तर या समस्या आपल्यासमोर जी मी तुम्हाला सांगितल्या त्या उद्भवणार नाही, याची पण काळजी घेणं आपल्याला गरजेचं असतं. म्हणून लग्नाच्या अगोदर तुम्ही माझ्या दिलेल्या फोनवर फोन करून अपॉइंटमेंट घेऊन माझ्या क्लिनिकला या. 6 महिन्याचा वेळ आमच्या डॉक्टर लोकांना पण द्या आणि 6 महिने हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस ज्याप्रमाणे आपण बायसेप आणि ट्रायसेप मसलला व्यायाम करून आपण त्याला बल्की करतो, त्याच्यातले आपण हे वाढवून घेतो, त्याचप्रमाणे हे जे पेनाईल एक्सरसाइज मशीन जे आहे हे तुम्हाला डेफिनेटली मदत करू शकतं. धन्यवाद मित्रांनो.